जाऊ कशाला मी जाऊ जाऊ संध्याकाळी ये होतं.
जाऊ दे मला कामाला.
संध्याकाळी आहे ना.
Welcome to the new vlog friends. झाली आहे सकाळची वेळ, पूजा निघाली ऑफिसला. जस्ट आपण नाश्ता करून घेऊ.
आज मी कितीला उठले सांग?
हा,
आज मी कितीला उठले सांग?
कितीला उठले? लवकर उठली असेल वाटतं ना?
8 वाजता. केस धुवायचे,
मला पण 8ला जाग आलेली, पण मी परत झोपलो.
त्याच्या अगोदरच उठले मी. केस बिस धुतली.
आणि
ते हे बनवलंय तुला, ते शेवग्याच्या शेंगाचे ते डाळ टाकून आवडतं ना.
अरे thanks
आणि भात मोठ्या कुकरमध्ये खाली,
thank you. चपाती नाही बनवली.
चपाती नाही बनवत. काय ब माझं बचू, माझं बचू.
खूप दिवस झाले होते फ्रेंड्स, मला शेवग्याच्या शेंगाचं कालवण खायचं मन करत होता. ते ऐकून ऐकून पूजाने बनवलंच.
पम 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 पम.
तर आज मजा येणार आहे जेवणात.
ए भाव्या, ते पॅन्ट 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 बघ, पॅन्ट बघ. एक सेकंड, एक सेकंड थांब, एक सेकंड थांब. पॅन्ट घेऊया ती, थांब.
बेटा जाऊ दे ना मला आज. उगाच बेटा, तू तर झोपणार आहे आता.
आपण याच्यातला फ्रॉक घालूया तुला, थांब, फ्रॉक घालूया. अरे गेला हर 17 झालेत.
मी काय करू, तू तिला कशाला घेऊन बसले पहिलं?
मी घेऊन नाही बसले, ती उठल्यापासून माझ्या मांडीवर बसले तिथे.
का लवकर ये. किती हुशार भावेले, मग मला जाऊ दिलं कामाला. तर आपण नाश्ता आंघोळ वगैरे करून घेऊ. वेळ आहे दुपारच्या जेवणाची फ्रेंड्स. तर आपण त्यामध्ये पूजाने बनवलेली छान छान मस्तपैकी ही भाजी आहे शेवग्याची. भात एवढा दिसतोय फ्रेंड्स कारण की मी एकटाच नाही खाणार आहे, आपल्यासोबत अजून एक व्यक्ती आहे, तो म्हणजे बेबी भाऊया. आता बेटा वाढून घेऊ दे पहिला. तर खूप दिवसांनी खातोय फ्रेंड्स ड्रमस्टिक. चपात्या माझ्यासाठी आहेत फक्त, कारण की चपात्या ॲक्च्युली काल रात्रीच्या आहेत, त्या राहून गेल्या होत्या दोन, ते मी खाणार आहे. भागासाठी फक्त ताजा बनवलेला भात आहे. अजून एक घेऊ एक्स्ट्रा. तर ॲज युजल फ्रेंड्स, जेवणातला पहिला घास तुम्हाला माहितीच आहे की कोणाला जाणार आहे. चौथासा घास जाणार बुग्याला. आले वा आले वा. हे खायचे मला, हे थोडंसं काढू आणि आहा खा ना बेटा. खूप दिवसांनी खाल्लं फ्रेंड्स, मस्त बनलं एकदम. नॉर्मल तिखट आणि ग्रेव्ही पण थोडीशी आहे जाड जाड याच्यामध्ये. तर आता का आता मला बघून खाताना लगेच खायचं तिला. खा, चावू नको अजिबात प्लीज. हे घ्या. हा शाबाश, कसं वाटलं? छान आहे ना? हो करी छोटीशी पी. हे घ्या, चावून खावा, चावून खावा. Very good very good friends. हळूहळू भाव्या किती इंटरेस्ट घेते बघा शेवग्याच्या शेंगेमध्ये. जस्ट एक शेंग ओपन करून दिले तेव्हा.
हा शाबाश, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. पाहिजे अजून पाहिजे. शाबाश शाबाश. झाली फ्रेंड संध्याकाळची वेळ, म्हणजेच पूजा आली आहे घरी. तिने बेल वाजवली जस्ट, तर भाव्याला मी भरवत होतो तिथे जेवण. हा कोण आलं? अरे कोणच नाही. कोण आलं? कोणच नाही आला. नाही आली मम्मा, मम्मा नाही आली. बस मम्माचं पोट थोडंसं पुढं आलं ना जाडं, तर मग मम्मा थोडंसं पोट दिसतंय बस दरवाजाच्या फ्रेममधून. मम्मा कुठे आहे? मम्मा कुठे आहे? मम्मा नाही आली. कुठे आहे? अरे कुठे शोधते मम्माला? शोधा. अय्यो ए लागेल लागेल लागेल.
अरे
उघड उघड उघड. अय्यो कोण आला, कोण आला? कोण आलंय?
बापरे, केवढं गरम होतंय
हा मग घरात आल्या आल्या.
हे काय?
अरे तिला वाटी शेव दे, म्हणजे असंच वाटी शेव घेतली होती रे तिने. बघ ना ते बघ. शाबाश.
कारण का सुट्टींचे पैसे.
आता म्हणजे तुला उद्या सुट्टी आहे
सॅटर्डे संडे वीक ऑफ आहे माझा
आणि मग
12 तारखेला एप्रिलमध्ये.
एप्रिल मध्ये,
एप्रिलच तर चालू आहे.
मग मे मध्ये सुट्टी डायरेक्ट 12 तारखेला.
12 एप्रिल फ्रायडे,
12 एप्रिलला काय येतं? अच्छा फ्रायडे. मग त्याला सॅटर्डे संडेला सुट्टी नसेल.
सॅटर्डे संडेला सुट्टी आहे.
अच्छा गावात पूजा 12 एप्रिल फ्रायडे, त्याच्यानंतर येणार सॅटर्डे संडेला सुट्टी असणार आहे.
<laughs> हा,
ओके मग आता काय प्लॅन करू आपण?
इनफॅक्ट आम्हाला ना ईद आहे नाही, म्हणजे पेड हॉलिडे करून आहे, पण आम्हाला सांगितलंय की ते तुम्हाला देणार नाहीये because BKC वाल्यांना नाहीये.
कॅलेंडर चेंजच नाही केला. 5 एप्रिल 12 तारखेला सुट्टी आहे ना, आणि आज 5, मग 6-7ला काहीतरी प्लॅन करूया. मग ही 8ची सुट्टी नाही तुला? 8ला काय आहे?
9ला गुढीपाडवा आहे ना?
मग तुला सुट्टी नसेल तेव्हा.
नाहीये.
तू काय समजते बेटा कॅलेंडर? काय समजते कॅलेंडर? नाही थांब मग बेटा, थांब बेटा, बेटा 2 मिनिटं बेटा, मम्मीशी बोलतोय ना मी बाळा. चल मग कुठेतरी प्लॅन करू बाहेर जायचा आत्ता, म्हणजे संडेपर्यंत येऊ रात्री.
कधी? आता
हो
काय देव काय?
फोन घ्यायला बोलतेस दोन्ही डोळ्यात.
हा
अरे चष्मा लागणार आता मम्माला, कशाला डोळ्यात हात घालते?
नीट करते, नीट करते, डोळे नीट करते पूजा ती तुझ्या. ट्रीटमेंट करते ती तिची. <laughs> बाव्या ट्रीटमेंट. किती ना हे चालू आहे काय काय. तुला बरं वाटत असेल ना पूजा असं सगळं करते इथं?
किती छान वाटतंय काय सांगू तुला. आल्यापासून मी ना मोबाईल हातात घेते, मी तिच्या जवळच आहे. आल्यापासून कशी डान्स करत होती आणि स्वतःच गाणं गाऊन. मी टाळ्या वाजवते.
स्वतःच गाणं बोलतो.
वा वा वा, छान छान. हो.
किती वेळानंतर तुला हिला दिलेलं डिलिव्हरी नंतर?
काय?
डिलिव्हरी नंतर किती तासांनी तुलाकडे दिली?
1 तासाने.
प्रॉपर तासाने.
हा,
तोपर्यंत तुला असं वाटलं नाही माझ्या पोरीला आणा माझ्याकडे, माझ्या पोरीला माझ्याकडे?
मी स्वतःच त्या अवस्थेत नव्हती ना. मी तर आतमध्ये, तुला माहिती आहे, मी एकटीच होती, कोण नव्हतं
आई. हा, अच्छा, ते वॉर्डमध्ये ना?
वॉर्ड मध्ये. नाही, डिलिव्हरी झाल्यानंतर घरातले सोबत असतात ना.
पण त्या वॉर्डमध्येच कोणी अलाउड नव्हतं तुझ्यासोबत थांबायला तर?
हे असं नाही रे हर्ष, मला तिथे जास्त वेळ थांबावं लागलं कारण का माझं ब्लिडिंग जास्त गेलं.
मग
स्टिचेस घातल्यानंतर पण ब्लिडिंग, नंतर मग ते क्लीन वगैरे केलं, त्याच्यामुळे मला जास्त वेळ थांबलं.
अच्छा.
नाही तर अर्ध्या तासामध्ये लगेच ते तिथे आणतात.
बरं, मग तुला मग ही आल्यानंतर कसं वाटलं असेल, अरे माझं बाळ आलं माझ्याकडे. काय गं. तेव्हाची फिलिंग आणि आत्ताची फिलिंग, ही मस्ती करते ते कसं आहे?
हे ती सेमच, असं काय नाही वेगळं. पण आता लय मस्ती करते, तेव्हा जरा शांत होती
हा, तेव्हा शांत होत्या.
आणि आता
तेव्हा एकदम भाव्याचा फेस आहे ना फ्रेश, कसा होता?
हे इकडे पण बाबाचा फेस चेंज नाही झालाय. जज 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 जज.
पडशील ना बेटा, बेटा पडशील बाळा, पडशील ते लागेल वेगळा आणि मी वेगळा त्रास देईल. कधीपर्यंत फ्री होशील पूजा?
आतापर्यंत मी ते आणि मी इन्स्टॉल करते.
मूवी 11.
मी आता पण फ्रेश आहे.
10:30चा आहे आणि 11चा आहे. 11 वाजता जाऊया का? नको, 11 वाजताला छोटी छोटी आहे. 10:30 वाजता, 10:30 वाजता वाला जाऊया. होईल का तोपर्यंत?
हा, ते आण ना, मी ते इन्स्टॉल करते ना.
तो व्हिडिओ काढून जाऊया बोलते.
काय करलंय बसून त्याला, तो पण इन्स्टॉल तर करते.
फ्रेंड्स, ही जी ऑटोमॅटिक क्रेडलवाली आपण कोलॅबरेशनसाठी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली होती, तर त्याचा आता रिव्ह्यू व्हिडिओ पण आपल्याला बनवायचा आहे, म्हणून आता पहिला बनवू आणि मग नंतरला आपण मूवीला जायचा प्लॅन केला आहे. तर आपण क्रू मूवी बघायला चाललो आहे आपल्या इथे हब मॉलमध्ये.
तू मोबाईल पकड जा, जा मोबाईल.
Late night show, late night नाही म्हणजे नाईट शो. काय चालू आहे, काय चालू आहे दोघींचं? आज दुपारी भाव्या झोपली नाहीये, खेळत होती ती. आपला वायफाय थोडासा डाऊन होता म्हणून टीव्ही पण नव्हता, तर मी तिला घरातल्या घरात खेळत थोडंसं बाहेर चालवलं वगैरे. ती दुपारी झोपली नाही म्हणून तिचे आता ते झोप येण्यासारखं ती बिहेव करते आणि ती थोडंसं मस्ती खूप चालली आहे तिची. प्रॉपर असं झोका दिल्यासारखं हलतं ते. असं स्लो वरून फास्ट केलंस ना तू? हा,
नाही, तू झोप त्याच्यात.
मी स्लो म्हणजे एकदम जरा जरा हलवते. आता ते 2 वर आहे तर केवढा फास्ट आहे, तर मी त्याला 10 वर नेला तर किती होईल बघ.
पण हे बेबीचं वेट आतमध्ये असताना तसं नसेल.
काय देऊ तुला झोपवू?
चला चला लवकर आपण व्हिडिओ काढून घेऊ, व्हिडिओ काढून घेऊ, त्यांना देऊन टाकू एकदा. चला. हा हो, भाव्या पाहिजे.
भाव्या पाहिजे.
हो हा. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आहे दुसरा दिवस, झाली आहे सकाळ. काल रात्री फ्रेंड्स जेवण वगैरे झालं, त्यानंतर पूजाने माझ्यामध्ये थोडंसं आर्ग्युमेंट झाली, जास्त झाली. नंतरला झोपून वगैरे गेलो. म्हणजे ॲक्च्युली आपल्याला मूवीला जायचं होतं, ते कॅन्सल झालं, परत पोस्टपोन झालं, तर त्यामुळे थोडीशी अनबन झाली. आर्ग्युमेंट रात्री शॉर्ट झाला आणि आमचं उशिरा झोपणं झालं, म्हणजे 3-3:30 समजा. आता जाग कशाने आली, कारण की एक वेगळाच दुर्गंध टाईप यायला लागली. तर आम्ही जस्ट मी उठून जस्ट चेक केलं की काय नेमकं, तर खिडकीच्या इथून तर काय नाही, पण दरवाजा खोलला तर हे जे कलरिंगचं बाकी होतं आतल्या बाजूने, I think हे सेकंड टाइम मारतात आहे, कारण की अगोदर पण हा मारला होता. तो कलर मारतात आहे म्हणून ते थोडंसं कलरचा एक वेगळाच वास येत होता, त्याच्यामुळे भाव्या पहिल्या उठली आणि तिच्या रडण्यामुळे थोडंसं आम्ही पण उठलो. पण आज सकाळी सगळ्यात पहिला कोण उठलाय? Bhavya. Good morning, good morning. अरे वा, अरे वा, अरे वा. फ्रेंड्स, गरमीचा टाईम असल्यामुळे भाव्याला रात्री झोपताना वगैरे जस्ट डायपरवरती झोपवतो, म्हणून तिचं असं आपण आता क्लोजअप दाखवलं, because तिला काही टी शर्ट, गंजी वगैरे काहीच घातलं नाही आहे. तर फ्रेंड्स, आपण दुसऱ्या दिवशीची सकाळ तर मेन्शन केली, पण दिवस कोणता आहे ते मेन्शनच केला नाही. आज फ्रायडे, सॉरी, आज सॅटर्डे. आजचा सेम दिवस ज्या दिवशी मी ब्लॉग अपलोड करतोय. आणि हे बघा, जे आपण जे ॲक्च्युली इथं ठेवलं होतं ना, तेव्हा आपण जे ॲक्च्युली ट्रेमध्ये पाणी ठेवलं होतं, तर तितक्या जवळ कोणी येतच नाही कबूतर पाणी पिण्यासाठी. तर आता त्याची जागा आज काहीतरी शिफ्ट करायचं बघू थोडंसं, म्हणजे त्यांना इझी पडेल. मला वाटतं कदाचित ही जी खिडकी लावली आहे, म्हणजे खिडकीच्या जवळच ते असल्यामुळे कदाचित त्यांना भीती वाटत असेल तिथे यायला. तर आपण जरा या खिडकीच्या इथे किंवा अजून थोडं साईडला त्याला सरकवायचं बघू, म्हणजे मग त्यांना काही भीती राहणार नाही ते पाणी वगैरे प्यायला. बघू थोडंसं त्याच्या आसपास तांदूळ किंवा ज्वारी काहीतरी वगैरे टाकू, ते खातील पण. नाश्ता वगैरे करून झाला आहे फ्रेंड्स, थोडंसं कमी बोलणं चालू आहे आता पूजा आणि माझ्या म्हणजे सॉर्ट तर झालं आहे सगळं, बट असतं ना ते सॉर्ट झाल्यावर पण थोड्या वेळ थोडंसं कमी बोलतो आपण तसं. भाव्या गेले झोपून, आता ती उठली की मी तिला नेईल बाहेर. मी ॲक्च्युली चालू आहे दादर चैत्यभूमीला, तर तिथे चौपाटी पण आहे. भाव्याला चैत्यभूमीला पण येईल, त्याच्यानंतर चौपाटीला पण येईल, थोडंसं तिथे टाईम स्पेंड करेल. पूजा घरीच आराम करणार आहे. तर भाव्या पण तिच्या बाजूला बसून बसून झोपून गेली होती. तर भाव्या उठायची देरी बस. प्लस जमलंच तर संध्याकाळी किंवा दुपारी जे आपण रूम हंट चालू करणार आहे बघायला, ते तरी चालू करू. बघू आता भाव्याच्या उठण्यावरती. जास्तच उशिरा उठली तर मग दादरला जायचं पोस्टपोन होईल. मग आपण इथे जिथे कुठे रूम्स बघायचे आहेत अवेलेबल ते बघायला जाऊ. 3-3:30पर्यंत उठलीच तर मग हिला घेऊन मी दादरला जाईल. बघू, हे समजेलच आपल्याला उद्याच्या व्लॉगमध्ये. इतका वेळ दिला फ्रेंड्स व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care, bye. एक खरंच एक फ्रेंड्स इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करू इच्छितो. गौतम बुद्धांनी एक असं आजच्या लाईफला, पहिल्याच्या लाईफला, येणाऱ्या जनरेशनला पण ते सुटेबल होईल असं एक ना एक वाक्य आहे की सगळ्या गोष्टीचे प्रॉब्लेम डिझायरपासून चालू होतात, खास करून एक्सपेक्टेशन करून. काल रात्री आमच्यात पण आर्ग्युमेंट झाली, ती एक्सपेक्टेशनवरून झाली, and that was from me की मूवीला जायचं होतं, पूजाला नव्हतं जायचं, थकली होती, दुसरे काही प्लॅन्स होते वगैरे. मग त्याच्यातून मग आर्ग्युमेंट झाली, मग हाय एनर्जीवरती गेलं ते थोडं बोलण्यामध्ये जोर आला अजून थोडा. पण ते कसं आता पहिल्यासारखं राहिलं नाही आमचं पण. आता पूजा भांडली तरी स्वतःहून परत बोलायला येते, मी पण बोलायला जातो, त्या गोष्टी सॉर्ट होतात लगेच. बट कसं ना, भले सॉर्ट होतात गोष्टी, ते क्लिअर पण होऊन जातात, म्हणजे काय त्या परत राहत नाही, परत दुसऱ्या आर्ग्युमेंटमध्ये त्या पहिल्याच्या गोष्टी निघत नाही, कारण की आम्ही अर्धवट ठेवत नाही, ती गोष्ट तिथेच सॉल्व्ह करतो. पण desire is the main problem, expectation is the main problem. तुम्ही पण आहात रिलेशनमध्ये, लग्न झालं नवीन नवीन, तर जस्ट एक स्मॉल ॲडवाईस नाही बोलू शकत, बट एक स्मॉल एक्सपिरियन्स शेअर करतो friends. In spite of expecting, see what we can do for a partner, see what partner is ready to do for us. कारण की नाहीच एक्सपेक्टेशन पूर्ण झाली की मग थोडंसं आपलं मन हलतं, आणि जर ती एक्सपेक्टेशन एकदमच स्ट्रॉंग असेल तर मग कदाचित दोघांमध्ये आर्ग्युमेंट किंवा किंवा एकदम हार्श वर्ड्स एक्सचेंज होऊ शकतात. ओके, आता हे जे नग दिसतंय ते काल रात्री भाव्याला झोक्यात झोपवत होतो, तर थोडीशी ती घाबरत होती. खूप टायमानंतर भाव्या पाळण्यात झोपायला चाललेली, त्यामुळे ती शॉर्ट देखील बनवता आली नाही. तर ते थोडंसं तिला झोपवत आणि तिने थोडीशी खराश लागली आपल्या छोट्या टायगरची. Thank you so much for watching friends, bye, take care. Just complete करू आता song of the day. Chupke Chupke रात दिन रात दिन आंसू बहाना याद है हमको अब तक आशिकी का वो रात दिन आंसू बहाना याद है. Thank you so much for watching friends, bye.